हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज घराचं जे बांधकाम होतं, समोरच्या दोन खोल्या रिनोव्हेट करून घेत होता विनू, तर ते काढलेलं आहे. पप्पांची तब्येत स्टेबल आहे. सकाळी पण एक सलाईन लावून घेतला आम्ही डॉक्टरांच्याकडून. आहेत तसे ओके ते. थोडंफार खाणं आहे, बोलणं एवढं जास्त नाही आहे, पण थोडंफार खाणं आहे. तर मग ते दाखवते काय काय केलं. तर इथे सामान पूर्ण, इथं हे सोफ्याचे कुशन सगळे, त्यानंतर इथे थोडं सामान भरलं आणि इथे देवारा होता, तो काढलाय पूर्ण, कारण इथं अडचण व्हायला लागली, त्यामुळे इथे जर किचन कट्टा असा वाढवायचा, आवाज तुम्हाला येणार नाही. इथलं पण हे फोडलं चालू. फरशा त्यानं आणून ठेवल्यात आणि चौकटीत बसवून घ्यायचं आता, मग ते चाललंय. बाळ आणि राजनंदिनी आणि राजश्री झोपले. पप्पांना पण वरती तोपर्यंत शिफ्ट केलंय, तिथं आई आहे आणि मी पण जाऊन बसले थोडा वेळ आणि ते पण आता झोपले. मग एक 2 दिवसामध्ये हे आवरलं की मग परत त्यांना खाली शिफ्ट करायचं, म्हणजे कारण सिमेंट वगैरे आणून ठेवलं आधीच आणि ते पण खराब होणार आहे, त्याच्यानं मग 2 दिवसात पटपट एक्स्ट्रा कामगार लावून काम करणं सुरू आहे. आल्यापासून चहा बिस्किट पप्पांना किंवा काही भरवणं जे असेल ते करतेच मी, कारण काही गोष्टी आयुष्यामध्ये घडल्या किंवा आपलं जे कर्तव्य आहे ना ते आपण विसरायचं नाही, हे माझं मत आहे. कारण कसं होतं, कधी कधी काही गोष्टी आपण मनात साठवून ठेवतो आणि त्याच पुढे घेऊन जातो आणि त्या पुढे घेऊन जाता जाता मग एखादी गोष्ट आपल्या कामामध्ये चुकून जाते. आता मला काल एक कमेंट आली होती की पप्पांना का दाखवत नाही आहेस, आणि निगेटिव्ह होती, मी डिलीट पण केली, त्या व्यक्तीला काही मी उत्तर दिले नाही. पण कदाचित ती व्यक्ती जर आता व्हिडिओ बघत असेल तर मी सांगेन की मुद्दामून तुला गावी माहेरी यायचं असतं आणि त्यामुळे तू पप्पांच्या आजारपणाचं खोटं कारण सांगितलंस. तर खोटं कारण सांगायची गरजच नाही आहे. मी बिनधास्तपणे सांगते, माझ्या व्लॉगमध्ये जे आहे ते बिनधास्तपणे सांगते. इवन माझ्या लाईफमधल्या सगळ्या गोष्टी मी बिनधास्तपणे जेवढे मला शेअर करता येईल तेवढं मी सांगितलेलं आहेत. मला असं नाही की काय माहेरी यायचं किंवा नाही यायचं ह्या गोष्टीबद्दल मला समजत नाही. एक एक बायकांना इतकं का पडलेलं आहे, ज्या समजून घेतात त्या समजून घेतात, पण वडिलांना दाखवतच नाहीस त्याच्यामुळे आमचा विश्वास नाही. हे जे वाक्य होतं ना, इतकं मूर्खपणाचं वाटलं मी. अहो आजारी आहेत ते वडील माझे आणि झालेत ना गोष्टी, काही गोष्टी झाल्यात किंवा असे इतके हे झालेत की व्हिडिओमध्ये कसं सांगणार सांगा. जेवढं मी शेअर करते, जेवढ्या काही पॉझिटिव्ह गोष्टी असतील किंवा मला शेअर कराव्याशा वाटतील तेवढ्या मी शेअर करते. वडील आजारी आहे तर त्यांचं सगळं आजारी असणं किंवा हे दाखवणं कितपत योग्य वाटतं, मला तरी अजिबात आवडणार नाही. होता होईल तेवढं मी सांगितलं आहे की वडिलांना काय झालं होतं. आता ते बेड रिडन आहेत पूर्णपणे, कारण गेले 3 वर्ष त्यांचे हे प्रॉब्लेम सुरू आहेत. आता बऱ्यापैकी ओके होते, पण परत जेव्हा पॅरालिसिसचं हे ब्रेन स्ट्रोक बसलं त्यांना, त्याच्यानंतर ते पूर्णच बेड रिडन झाले. त्याच्या आधी ते थोडंफार चालायचे फिरायचे, मोशन्स त्यांचे ते डायपरसुद्धा अजिबात हे करत नव्हते, कारण त्यांना ते पटत नव्हतं. पण आता पर्याय नाही आहे. आणि आता हे जे करतो आहोत आम्ही, तर आपली आमची कर्तव्य जे आहेत की आता त्यांचं जे आहे परिस्थिती, तर त्याला आमचं जे काम आहे किंवा आम्ही जेवढं काही करू शकतो तेवढं आम्ही करतो आहे. सो कुठलीही गोष्टी जज करताना थोडासा विचार करा की कोणाला काय बोलतो आहे आपण, थोडीच तरी सेन्सिटिव्हिटी स्वतःमध्ये ठेवा. त्या व्यक्तीला मी काहीच उत्तर दिलं नाही, कारण इतकं वाटलं की काय उत्तर द्यायचं तिथं, काही त्याच्यावरती लाईक पण लाईक करणाऱ्यांचं पण मला अजब वाटतं की तुम्हाला इतकं समजत नाही का की वडील आजारी आहेत तर मी ते दाखवू कसे व्हिडिओमध्ये की हां हे असे दिसत आहेत वडील, आजारी असल्यावर माणूस असा दिसतो, हे दिसतो, काय दाखवणार सांगा. त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, ही गोष्ट शेअर करते. आता पण मी त्यांना भरवत होते, कारण थोडंसं जेवण वगैरे त्यांचं कमी झालेलं होतं, पण बऱ्यापैकी स्टेबल आहेत त्याच्यामुळे. सो प्लीज कमेंट करताना प्लीज विचार करून करा कोणत्याही गोष्टीचा. चौकटीच्या खाली घालण्यासाठी हे आम्ही स्वस्तिक आणि हे घेऊन आलोय. असं पकड. ही चांदीची पट्टी काय अवेलेबल झाली नाही, मग ही एक हे घालणे चालतंय म्हटले आणि स्वस्तिक चालतंय म्हटले. मग असे श्री आकारामध्ये आपण घातले पाहिजे. हळदी कुंकू लावूया आणि हे करूया. चलो, एवढा सगळा हात असा पसारा झालाय. ही चौकट बसवले, अजून दरवाजा बसवायचा आहे. हे अजून चौकटीच्या खाली घालायचं आहे. पसारा खूप झाला. आता फरशांचं कधी करतात ग बाई? हे भरून कोण टाकायचे?
या आणि या अगं आजी.
बाळ माऊ म्हणणार. काय म्हणणार? माऊ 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 म्हणणार. माऊ काय? थांब जरा, मी शूट करू लागले. बाळ काय म्हणणार? माऊ <laughs> माऊ. बघ कोंबडी कावळा आरडलं की नाही, काव काव गप्पच बसली ती. बाळ बाळ काय म्हणायचं? माऊ माऊ.
हाय, हाय, कंटाळा आला, कंटाळा आला आमच्या बाळाला, कंटाळा आला आता कुरकुर करून. हाय, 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 हा, अरे बापरे. व्यायाम प्रकार सुरू कर. एक एक, पुढे पुढे काय बाळ? दो. आईकडे बघायला लागले ते. आई झोपली, आई झोपली पिल्याची. मी जाऊ? राजनंदिनी, कोण राजनंदिनी? लात मार, लात मार तिला, पाठीमागे लात मार. चन्नी मम्मीच त्या. मार मार, एक लात मार, ढुमी कर, ढुमी कर.
माझी शोना आहे ते. जा.
एक लात मार पिल्या एक. माऊ माऊ कसं बाळा? हा, गालाला हात लावून बस जरा असं. ऐक, कंटाळा बाळा आमच्या, लई कंटाळा आलाय त्याला तर. मस्ती करायला लागले नुसती. स्वतः कसं दिसायला लागलोय व्हिडिओमध्ये, होय ना?
माऊ, आपण दोघे मिळून मिसळ खाऊ.
हाय, हाय. असं असंच दिसणार तू, असंच दिसणार, वेगळी नाही दिसणार तू. डुम्या. आम्ही राजनंदिनीचं नाव छोटं नाव ठेवलंय.
काय?
राजनंदिनीचं पहिलं रा, नंदिनीचं शेवटचं नी, Rani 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 Rani
ए नाही बाई, बस नको. No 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 chance, no chance.
Rani shortcut होय की नाही?
Rani बिनी काय नाही.
बघ पुढे पुढे होत आलं ते लाता मारत मारत, आता कंटाळ पाप ते. बाय कर, बाय. आम्ही आता झोपतो म्हणून सांग, थोडा वेळ झोपतो, बाय बाय. हा आलं ना, आलं ना, आलं ना. असं असं एक असते ताडासन असते आमचं नेहमी, दररोज उठून ताडासन, शीर्षासन, शीर्षासन नाही ताडासन आणि काय पश्चिमोत्तानासन. काय आता आता हेडफोन दिसलेले आहेत आमचे. आता आमच्या हेडफोनकडे ते कूच करत आहेत मॅडम आमच्या. नाही मिळणार नाही तर तिचं आता असंच सुरू असणार, असं करून नुसतं असंच सुरू असणार आहे तिचं. Bye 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 bye.
अशी चौकट तरी बसवून झाले आता तुर्तास. इथे साईडला पहिला जे आधी होतं ना, तर इथे सापाची मॅन सापडली. तर ते सगळं स्वच्छ केलं विनूनेच पूर्ण, आम्ही काय आलो नाही बाहेर.
पप्पांना स्ट्रोक येण्याच्या आधी खूप सगळं सामान आणून ठेवलं होतं बांधकामाचं आणि सिमेंट पण सुद्धा खराब होणार होतं. मग आता ते स्टेबल आहेत म्हटल्यानंतर सगळं काढायला घेतलं की 4 दिवसामध्ये कंप्लीट होईल म्हणून. आणि इथे एवढं सगळं काम होतं, विनू एकटाच करत होता आणि आम्हाला इथे झेपणार नव्हतं हे ओझं वगैरे उचलणं. त्याला आम्ही बोलत होतो की 2 माणसांना बोलूया, पण इथे कसं गावामध्ये अशी माणसं भेटत नाहीत, शहरामध्ये वगैरे कोण ना कोणतरी मजूर भेटतं. तर हा स्वतःच सगळं करत होता आणि आम्हाला म्हणत होता तुम्ही तुमचं काम करा जा, मी काय करायचं ते इकडे करतो. तर आता हे बहुतेक 2-3 दिवस तरी जातील. आणि इकडे आतल्या खोलीमध्ये आम्ही सगळं आणून ठेवलं, जेवण वगैरे तिथेच करतो. आणि मम्मी आता भाकरी वगैरे करत होती कारण खूप लेट झाला होता त्याच्यामुळे.
मस्त झुणका भाकरी आहे घरी आणि राजनंदिनी पण झुणक्याची टेस्ट घेणार आहे. मी छान आंघोळ घालून पिल्लूला तयार केलंय. होय ना?
होता होईल तेवढा आजचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. खूप सारी धावपळ, कोण ना कोणतरी येतं भेटायला, याच्यामध्ये मला जेवढं शूट करता येईल तेवढं मी केलेलं आहे. चला तर मग उद्या परत भेटते, तोपर्यंत बाय बाय.